मना राघवेवीण आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तू रे, जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणे. श्रीराम. प्रभू श्रीरामाशिवाय इतर दुसऱ्या कोणत्याच गोष्टीत तू मन रमवू नकोस, आशा सोडू नकोस आणि इतर कोणाचेही अति गोड कौतुक करू नकोस, असा साधा अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. या चार ओळीत वेदशास्त्रे पुराणे असं जे म्हटलं आहे ते काय आहे ते आधी सांगते. अगदी सोप्या भाषेत वेद हे प्राचीन म्हणजे खूप खूप जुनं स्तोत्रवाङ्मय आहे. इंद्र, अग्नी, वरुण, देवी अशा अनेक देवता आणि निसर्ग, नेचर यांची केलेली ती प्रार्थना आहे. ऋषीमुनींनी केलेली आणि पुराण म्हणजे हेच सगळं आपल्याला कळावं म्हणून छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या आहेत. या वेदांची आणखी एक गंमत सांगते हं. तुमचं कसं छापलेलं प्रिंट असतं टेक्स्टबुक, तसं खूप पूर्वी या वेदांचं पुस्तक नसे हं. सगळे विद्यार्थी पाठांतर करूनच शिकायचे आणि मोठे झाल्यावर आपल्या विद्यार्थ्यांना शिकवायचे. बरं, आता ramdas swami काय सांगतात ते बघूया. आपल्या आवडत्या देवाशिवाय इतर कोणत्याच गोष्टीत मन रमवू नकोस, कारण राम म्हणजे तुला आवडणारा कोणताही देव हेच खरं आहे. बाकी सगळं आपल्या आजूबाजूला असणारं तात्पुरतं थोड्या काळासाठी आहे. असं बघ, आपण कोणाचं तरी कौतुक करतो, आपलं कोणीतरी कौतुक करतं, टाळ्या वाजवतं, पण ते खरं असतंच असं नाही. काही वेळा आपल्या आजूबाजूची माणसं आपल्याला त्रास देतात. तुमची मुलांची, मैत्रिणींची भांडणं होतात, अगदी मारामारीही करता तुम्ही. कालपर्यंत तुमची बेस्ट फ्रेंड आता तुम्हाला एकदम आवडेनाशी होते. पण रामाचं, देवाचं असं नसतं. जर आपण मनापासून त्यांच्यावर प्रेम केलं तर आपणही त्याला आवडू लागतो. आता तुला एक गोष्ट सांगते हं. पुण्याजवळ देहू नावाचं एक छोटं गाव आहे. त्या गावात तुकाराम महाराज राहत होते. त्यांचं गावात किराणा मालाचं दुकान होतं. पण तुकारामांचं दुकान व त्यातून मिळणारे पैसे या कशातही त्यांचं मन रमत नसे. त्यांना फक्त एकच ध्यास, एकच नाद, विठ्ठल विठ्ठल. ते सतत विठ्ठलाची भजनं गाण्यात आणि अभंग लिहिण्यात मग्न असायचे. गावात त्यांच्या कीर्तनाला खूप गर्दी होत असे. लोकांना त्यांचे भजन कीर्तन खूपच आवडत असे. परंतु सालोमालोसारखी काही दुष्ट लोकही त्या गावात होती. सर्वजण तुकारामांचे गोडवे गातात, कौतुक करतात, हे त्यांना सहन होत नसे. वेगवेगळ्या प्रकारे ते तुकारामांना त्रास देत असत. असंच एकदा गावातील देवळात तुकारामांचं कीर्तन झालं आणि सालोमालो त्यांना म्हणाला, एवढं सारखं विठ्ठल विठ्ठल करता, पाहू तरी तो कसा आहे, येतो का तुमच्या मदतीला धावून? तुमचा इतका विश्वास आहे ना पांडुरंगावर, मग तुमच्या या अभंगाच्या सगळ्या वह्या इंद्रायणी नदीत विसर्जन करा, बुडवून टाका.
इतकं झालं तरी तुकाराम शांतच होते. ते शांतपणे बरं चालेल म्हणाले. तितक्यात शांतपणे सगळ्या अभंगाच्या वह्या त्यांनी पाण्यात सोडल्या आणि नदीकाठीच पांडुरंग पांडुरंग म्हणत बसले. गावातले सगळे लोक खूप दुःखी झाले, परंतु पांडुरंगाची इच्छा असं म्हणून तल्लीन होऊन तुकाराम महाराज भजन करीतच राहिले. आणि काय आश्चर्य, नदीतून देवता वर आली, तिच्या हातात अभंगाच्या वह्या जशाच्या तशा होत्या. तुकारामांसह सगळ्यांनाच आनंद झाला. कीर्तन आणखीनच जोरात झाले. सालोमालो मात्र तोंड पाडून निघून गेला. म्हणजेच काय, तुकाराम कोणत्याच अपेक्षेने मला काहीतरी मिळेल या आशेने भजन कीर्तन करत नव्हते, तर त्यांना खरंच विठ्ठलाबद्दल प्रेम होतं. त्यामुळे बाकी कौतुक करणारे, गुणगान गाणारे लोक मदतीला आले नाहीत, तो विठ्ठलच त्यांच्या मदतीला धावून आला. तसंच आपण आपल्या कामावर, अभ्यासावर प्रेम करायचे, मनापासून प्रयत्न करायचे असे समर्थ आपल्याला सांगतात. आपण कोणतीही गोष्ट मनापासून केली की परमेश्वर तिथे असतोच. तसंच उगीचच कोणी मोठं नसताना त्याचं खोटं कौतुक करायचं नाही, त्याचा काही उपयोग होत नाही. मात्र शिवाजी महाराज, ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदास यांसारखे संत, आपले सैनिक, आपले शास्त्रज्ञ असं चांगलं काम करणाऱ्यांचं कामच इतकं मोठं असतं की न कळत त्यांच्यापुढे आपण डोकं टेकवतोच, त्यांना नमस्कार करतोच, हो ना? जय जय रघुवीर समर्थ.